गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही, तर म्हणलं चला एक व्हिडिओ शूट करून टाकून द्यावा आज. तर चाललो होतो शेतात, पाणी गिनी आणा म्हणलं. आत्ताच आंघोळ वगैरे चहा पाणी झाली, तर चाललो होतो. तर चला बघू मग. तर आलो आत्ता शेतात, म्हणलं चला आता 5 ते 6 दिवस झाले शेतात आलोच नाही, त्याच्यामुळे म्हणलं ते कॅन्ड घेतली आता, मग सगळ्या झाडाला एकदा पाणी टाकावं, नाही तर वाळून जाते म्हणलं आता. तरी आता हिवाळा आहे म्हणून जरा एवढं काही होत नाही, पण उन्हाळ्यात एक एक दिवस आड करून पाणी लागतेच. चला आता इथे बी हौद भरलेला आहे का नाही काय माहित. आहे पाणी थोडं, तर म्हणलं आता <clears throat> देवा एकदा टाकून म्हणजे कसं बरं राहतं जरा. आहे थोडं पाणी. मस्त सकाळचं वातावरण, फ्रेश वातावरण झाले. आत्ता वाजले 8:30. हो, किती मस्त वातावरण झाले. सूर्य नाही निघाला अजून, पण निघून हळूहळू. तेव्हा हौदात पाणी पण नाही, पण टाकतो जरा जरा अर्धा अर्धा कॅन का होईना पण. तर चला मग टाकले भेटतो. तर मित्रांनो झालं आत्ताच नारळाला पाणी टाकायचं. आपण जे प्रयोग केला होता सेंद्रिय खताचा, शेणखत आणि ते हे, तर त्याचा 100% परिणाम झालेला आहे. तुम्हाला दाखवतो. हे पण नारळाचं झाड, ही खालचं हे ना हिरवगार, हे पूर्ण नवीन आले 8 दिवसात इतकं. आता वरचं थोडं हे झाले, आता येणं झालं नाही 3-4 दिवस. हे बघा, एकच नाही सगळ्या झाडाला तसं हे झालेलं आहे. हे बघा, अजून पण आहे. म्हणजे फरक 100% पडलेला आहे. हे बघू शकता, हे बघा, हे सेंद्रिय खताने 100% फरक पडतो हे आपल्याला आता 100% खात्री आली. आता हे बघा बदाम, बदाम बघा केवढा मोठा झाला. हे तर चला चला आता एकदा असाच प्रयोग एकदा तुम्ही एक झाडं असतील घरी तर 100% करून पहा. काय त्याला काय काय करून खर्च येत नाही, काय नाही. तर चला आता ज्वारीची एकदा बघतो काय हाल झाले ते, काय राख लागली काय नाही. तर चला एकदा पाणी म्हणजे भरून घेतो, मग जातो तिकडं. चला मग भेटू तिकडे गेल्या. तर हे बघा मित्रांनो, आलो आता शेत, ज्वारीच्या शेतात. अरे बघा फरक दाखवतो तुम्हाला, लगेच कळतं आता. एकच शेत आहे, टेकडा आणि लवण. हे बघा, ही बघा ज्वारी कडीकडे ना पूर्ण आता गुडघे इतकी झाली. हे बघा, आणि इकडे बघा, हे बघा, इतीत काही, इतीच्या थोडी वर काही, काही टीच टीच, हा एवढा फरक आहे. गवत पण झाले. म्हणलं एकदा पाणी आल्यावर एकदा हे करून फवारून घेता येईल. हे बघा इकडे किती दिसते बारीक. हे बघा कडीकडे ना पाणी असल्यावर नसल्यावर एवढा फरक असते. पाणी जर असलं असतं तर कमीत कमी गुडघ्याच्या वर मांड्या लागली असती. जाऊ द्या, नाहीच पाणी तर त्याला काय दोष देऊ नको. तर चला मग पाणी घ्यायचं राहिले, पाणी आणि म्हणलं पण म्हणलं चला चक्कर टाकून या एकदा. तर चला काय तुरीची राख लागली काय माहीत आता. तुरीचं बिले बंद झाले सगळं. जी पाण्यावर लावली होती ती वाळून गेली. मग आता पाऊस नाही पडला मग ती माल होता ते गेला गळून. आता पाऊस पडलाय, इकून तिकून माल धरलाय. ते पहिले वाळून गेले ते चालल्यात गळून. आणि नेमकं धरावं काय आणि सोडावं काय तेच मेळ लागणार. तर चला बघू काय राख लागली तर. ही बघा तुरीची व्यवस्था. हे बघा ह्या वाळून गेल्यात. इकडे हिरवेगार. हे बघा हे अजून आता निबर व्हायचं आहेत. प्रत्येक झाडाची तीच बोंब आहे.
हे बघा आता सगळ्या ह्याच्या हे वाळून गेलेत. हे शेजारी त्याचे झाड हिरवागार शेंगा आहेत त्याला. आता नेमकं करायचं काय? आता एका झाडाला हे वाळून गेलेत आणि हे बघा, हे हिरव्यागार आहेत कडीचे. नेमकं करावं का तीच कळना. तेच म्हणलं आता एकदा गठ्ठा घ्यावा आणि आता परापर वर पडून काढावा. हे बघा, सगळ्या झाडाची अवस्था तीच आहे. वर पडायला एक झाड नाही पण तसं. तर असू द्या, करून होईल काही ना काही. तर अशी अवस्था चालू आहे सध्या, पण पुढं काय होईल काय अजून सांगता येत नाही. जे होईन ते होईन. तर चला एकदा मस्त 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 एकदा प्याला पाणी आणतो, दोन कॅन्डी भरून आणतो एकदा. चला आणल्या भेटू आता एकदा, जाऊ गावाकडं. तर बघा मित्रांनो, भरल्या दोन कॅन्डी. विहिरीचं पाणी चट उपसले, तरी पण आता काढ्या कशा तरी घेतल्या भरून. तर बघा हे माग गहू, आता गहू भिजल्या काल परवा दिवशी, त्याच्यामुळे विहिरीतलं पाणी संपलं. आपली नाही विहीर ती शेजारीची. तर चला म्हणलं आता घरी, थोडं काम होतं दुसरं पण. तर असे प्रयोग करून पाहा तुम्ही पण, चांगले राहते जरा. दुसरे खताडन फताडन वापरूस तर. मला तर अनुभव आला तर मी तेच वापरणार आहे. दर महिन्याला ते खताड टाकून द्यायचं, पाणी सोडायचं. तर चला, अशीच आपली आता जिंदगी झेंड झाली. तर मग चला आता जातो घरी, बघू दुसरे काम, नेरीगिरी करतो. तर चला मग जातो घरी आता, भेटू घरी गेल्यावर. मस्त नेरीगिरी झाली आता, बंबाट खाल्लं पिल्लं, खाऊन पिऊन तर राहायचं, बाकी होईन काय बी जे व्हायचं ते. तर चला, अशा प्रकारे आता जिंदगी झेंड झाली आहे. करा नेरीगिरी, बघतो काही कामधंदा. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.